या सर, सर घ्या.
अ, दादा, आज आपण प्रचाराचा नारळ फोडला, नेमकं कशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे भोसरी आणि मोशी परिसरामध्ये?
नाही, उदंड प्रतिसाद आहे. आज खरं तर अ, वैयक्तिक भेटींचा हा दिवस होता, परंतु ज्या पद्धतीनं भोसरी विधानसभेमध्ये स्वागत होतंय याला एक नकळत गाव भेटीचंच रूप आलंय. हा उदंड प्रतिसाद सर्वसामान्य जनतेचा आहे आणि हा दिलासा आहे की ही जी निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतली याचं हे द्योतक आहे.
अ, निलेश लंकेचा आज अ, म्हणजे शरद पवार गटात अधिकृत प्रवेश होऊ शकतो का आणि आज त्यांची उमेदवारी जाहीर होऊ शकते का?
मला असं वाटतं वेट अँड वॉच. आदरणीय अ, पवार साहेब आणि आमदार निलेशजी लंके या संदर्भातली भूमिका लवकर स्पष्ट करतील.
संसद रत्न पुरस्कारावरून आढळराव पाटलांनी टीका केली होती की हा पुरस्कार म्हणजे एक खाजगी कंपनी देत आहे, त्यावर काय वाटतं आपल्याला?
बघा, पुरस्कार घेणारे हात बदलले की बोलणाऱ्याचे बोल बदलू नयेत अशी एक संस्कृती आहे आणि माननीय पंतप्रधान ज्या पुरस्कारासंदर्भात स्वतः ट्विट करतात आणि अ, संसदीय कामकाज मंत्री ज्या समितीचे अध्यक्ष असतात याचं गांभीर्य हे तीन तीन टर्म खासदार राहिलेल्या व्यक्तीला नसावं याचं मला सखेद आश्चर्य वाटतं.
शिवाजीराव आढळराव पाटील यांना जी काही उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर भोसरीचे आमदार जे आहेत विलास लांडे पाटील नाराज असल्यासारखे वाटत आहेत, काय एकंदरीत वाटतं?
हे बघा, एक तर पहिली गोष्ट म्हणजे अजून अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्याचं माझ्या वाचनात आलेलं नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे पाटील यांनी दोन हजार नऊ मध्ये निवडणूक लढवली होती. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा त्यांनी खूप तयारी केल्यानंतर केवळ पक्षाच्या सांगण्यावरून अ, विलास लांडे पाटील यांनी माघार घेऊन माझ्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले होते आणि यावेळी ते इच्छुक होते. त्यामुळे इतका दांडगा जनसंपर्क असलेल्या, इतक्या सातत्यानं काम करणाऱ्या नेतृत्वाला डावलून जर एखादा ज्यांच्याविषयी ज्यांच्या विरोधात वीस वर्ष संघर्ष केला तोच उमेदवार जर लादला गेला तर स्वाभाविक आहे असं नेतृत्व नाराज होणं हे स्वाभाविक आहे.
यावेळीच परिस्थिती वेगळी आहे, दोन राष्ट्रवादी समोरासमोर येण्याची शक्यता आहे, कसं बघताय याकडे, काय आव्हान वाटतं?
नाही, मला वाटतं दोन राष्ट्रवादी समोरासमोर नाही, यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष जे महाराष्ट्राचा स्वाभिमान डिवचतायत आणि त्यांच्या विरोधात दडपशाही करतायत आणि त्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य मराठी जनता, सर्वसामान्य भारतीय जनता अशी लढत आहे.
परंतु गेल्या वेळेस जे शिवसेनेकडून तुमच्या विरोधात होते आज ते राष्ट्रवादीमध्ये आहेत, अजित पवार गटामध्ये, त्यांना उमेदवारी दिली जाणार आहे त्याची शक्यता आहे, कसं बघताय?
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बोलू.